तालुक्यातील औरात शहाजानी ते तगरखेडा जाणाऱ्या रस्त्यावरील गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या पुलाचे काम पूर्णत्वास आल्याने साधारणतः पंचवीस ते तीस खेड्यांचा औरात बाजारपेठेला येण्याचा जवळचा मार्ग मोकळा झाला आहे या पुलाच्या कामासाठी तगरखेडा ग्रामपंचायतीने सततचा पाठपुरावा केल्याने या पुलाचा शेवटचा स्लॅब पडला आहे वाहतुकीसाठी जवळचा मार्ग मोकळा होत असल्याने नागरिकांतून तगरखेडा ग्रामपंचायतचे सरपंच आणि उपसरपंच यांची अभिनंदन केले जात आहे त्या पुलाच्या अंतिम कामाची काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके यांनी पाहणी केली निलंगा तालुक्यातील औरात शहाजानी ते तगरखेडा तेरणा नदीवरील पुलाची गत पंधरा वर्षांपूर्वी स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी मंजुरी घेतली या पुलाच्या कामाची अनेक वेळा उद्घाटनेही झाली मात्र तांत्रिक अडचणीमुळे आणि बजेट अभावी हे काम कायम प्रलंबित होते सदर कामाकरता तगरखेडा ग्रामपंचायतचे सरपंच केवळबाई सूर्यवंशी आणि उपसरपंच मदन बिरादार यांनी सतत काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंगे यांच्यामार्फत लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्याकडे पाठपुरावा केला माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख शासनाकडे पाठपुरावा केल्याने अखेर या पुलाचा मार्ग मोकळा होऊन बजेटची तरतूद करण्यात आली आणि या पुलाचा शेवटचा स्लॅब पडला औरात बाजारपेटीशी जोडलेली तगरखेडा हालसीतू तांबरवाडीसह साधारणत महाराष्ट्रासह कर्नाटकातील सीमा भागातील पंचवीस ते तीस खेड्यांचा जवळचा मार्ग झाल्याने नागरिकांतून अभिनंदन केले जात आहे याची पाहणी काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके यांनी केली पाहणी दरम्यान अभय साळुंके यांनी पुलाच्या कामासंदर्भात सततचा पाठपुरावा करून काम मार्गी लावून रहदारीचा जवळचा मार्ग मोकळा केल्याने औरात शहाजनी ग्रामपंचायतीसह तगरखेडा ग्रामपंचायत राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला यावेळी औरात शहाजानीचे माजी सरपंच मोहनराव भंडारे तगरखेडचे माजी सरपंच वैजनाथ आप्पा वलांडे चेअरमन रमेश राघो बाबुराव भंडारे हाजी सराफ अजित माने सुधाकर पाटील अंबादास जाधव अॅडव्होगेट नारायण सोमवंशी उपसरपंच मदन बिरादार रणजित सूर्यवंशी राष्ट्रवादीचे लक्ष्मण कांबळे मधुकर बिरादार उमाकांत भंडारे माधव गाडे संतोष स्वामी विजयकुमार कलगाने शंकर बिरादार खुशाल पाटील पिंटू कुंभार विलास कांबळे अंकुश पाटील हुसेन सय्यद शिवसेनेचे लखन बोंडगे आदींसह काँग्रेससह राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा आणि हो बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका